घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता ऋषिकेश रणदिव्यांच्या घरात आलेला आहे आणि याच एका घटनेमुळे नाना स्वतः उठून उभे राहणार आहेत आणि नाना या सगळ्यामध्ये खूप मोठ्या सत्याचा सुद्धा आता उलगडा करणार. आता ऋषिकेश जोरात ओरडायला लागतो, सारंग बाहेर ये असं म्हणत ऋषिकेश घरात येत नाही, पण हा आवाज नाना ऐकतात. नाना विचार करतात, ऋषिकेश आलेला दिसतोय. मग नाना आपली खुर्ची घेऊन घेऊन थोडेसे बाहेर यायला लागतात आणि आता त्याच वेळेला नाना तिकडे समोर येतात. समोर येऊन नाना आता पाहायला लागतात. ऋषिकेश काय बोलण्यासाठी आलेला आहे नानांना काहीच कळत नाही. मग नाना आता समोर येतात. नाना ज्या वेळेला समोर येतात त्यावेळेला नाना पाहतात आणि आता नाना विचार करायला लागतात, ऋषिकेश कशासाठी आलेला आहे? तोपर्यंत ऋषिकेश किंचाळतो, सारंग तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला या घरात येऊन अशी वागणूक द्यायची? यावरती सारंग म्हणतो, मग तुझ्या मुलाला इथे आणायची हिंमत तरी कशी केलीस? त्यावर तुझ्या मुलीला इकडे का पाठवलंस? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणायला लागते, हो ना, तुमच्या मुलीला इथे पाठवायची काहीही गरज नव्हती तुम्हाला. यावरती मग मात्र ऋषिकेश चिडतो आणि खबरदार, माझ्या मुलीचं नाव तुझ्या तोंडून जर का घेण्याचा विचार जरी केलास ना तर ना जीव घेईन मी एकेकाचा. माझ्या मुलीचा अजिबात तोंडातून हे सुद्धा काढण्याची तुमची कुणाचीही लायकी नाही आहे, त्यामुळे कोणीही माझ्या मुलीचं नाव घेऊ नका असं म्हणत आता इकडे चिडलेला ऋषिकेश खूप रागाला पेटलेला असतो. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे ऐश्वर्या म्हणायला लागते, का का तुमच्या मुलीचं नाव घेऊ नको? तुमच्या मुलीने आम्हाला या सगळ्यामध्ये इतकं त्रासवून सोडलंय, सगळ्यांना फितवता. तुमच्या बायकोने नानांना ढकललं. नानांना ढकलून या सगळ्यामध्ये तिने आता काय केलं तर तिने या सगळ्यामध्ये आमच्या घरामध्ये हट्टाकट्ट्या माणसाला खुर्चीवर बसवलं. त्यानंतर सुमित्रा एंटरप्रायझेसला बुडवण्यासाठी हा सगळा प्रकार करण्यात आला. सुमित्रा एंटरप्रायझेसला बुडवलं आणि हे सगळं करत असताना आत्ता आत्ता तुम्ही जानकी एंटरप्रायझेसला फसवून टेंडर घेतलं. यावरती आता सारंग सांगायला लागतो, हो दादा, तू आमच्या कंपनीला फसवून टेंडर घेतलेला आहेस, त्यामुळे यापुढे तुझी कोणतीही गोष्ट आम्ही ऐकून घेणार नाही आहे. आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. शरुताईला पैशाचं आमिष दाखवलंस, तिला पैशाची गरज होती, तिला गरज असल्यामुळे तू या सगळ्यामध्ये तिला पैसे द्यायलासाठी देतो म्हणून सांगितलंस, तिला पैसे देतो म्हणून सांगून तू या सगळ्यामध्ये तिला आता आपल्या बाजूने फितवून घेतलंस. आपल्या बाजूने फितवून तू या सगळ्यामध्ये काय केलंस तर आमचं टेंडर घेतलंस. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी तिला फितवलं? अरे तुझ्या बायकोला शरूला आमच्या घरी चोरून टेंडर आणण्यासाठी कुणी पाठवलं होतं?
चोरून टेंडर आणण्यासाठी आणि या सगळ्यामध्ये शरूला आमच्या इथे पाठवून कुणी हे सगळं केलं होतं? शर्वरी आली होती आमचं टेंडर बघायला. आमच्या टेंडरचे फोटो काढून तुझ्या बायकोला पाठवले. बघ, तुझ्या बायकोचा मोबाईल चेक कर हवं असेल तर. यावरती सुमित्रा म्हणते, काय? आता सुमित्राला धक्काच बसतो, कारण सकाळी आपल्याला सांगितलेली गोष्ट ही पूर्णपणे वेगळी होती. सकाळी आपल्याला ज्या पद्धतीने ही गोष्ट सांगण्यात आली ती गोष्ट आता पूर्णपणे वेगळी आहे आणि आत्ता ही जी गोष्ट आपण ऐकतोय तीसुद्धा पूर्णपणे वेगळी आहे. कारण सकाळी ज्या वेळेला ही आपल्याला सांगत होती की आपल्याला सांगितलं की शर्वरीने आपलं टेंडर जानकीला दिलं, पण हिने तर जानकीकडून टेंडर काढून घेऊन आधी फोटो पाठवले. नाही नाही, या ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये ना आता खोटं बोलण्याची सवयच लागलेली आहे. असं म्हणत इकडे आता चिडलेली सुमित्रासुद्धा आता रागात येते. नाना हे सगळं पाहत असतात आणि नाना विचार करतात, काहीही झालं तरी ऋषिकेश इकडे आलाय, मला ऋषिकेशला भेटायला बाहेर जायलाच पाहिजे. काही झालं तरीसुद्धा ऋषिकेशची मदतसुद्धा मला करायलाच पाहिजे. असं म्हणत आता नाना उठण्याचा प्रयत्न करत असतात, पण या सगळ्यामध्ये नानांना उठता काही येत नसतं आणि आता नाना जागच्या जागी पडत असतात. त्याच वेळेला ऋषिकेश सांगायला लागतो, तुम्हाला माहीत नसेल सुमित्रा रणदिवे, पण ऐश्वर्याने शरूला पैशाचं आमिष दिलं. तिला सांगितलं की 30 ते 35 लाख रुपये मी तुला देईन, पण या बदल्यात तू जानकी एंटरप्रायझेसचं टेंडर आणायचं. शरू आमच्या घरी आली होती, शरू आमच्याकडे आली होती आणि त्यानंतर शर्वरीने आमच्याकडे येऊन या सगळ्यामध्ये आता फोटो काढून ह्याला पाठवले, पण नंतर आम्ही तिला जे मदत करण्यासाठी गेलो त्यावेळेला तिला समजलं की आपलं कोण आणि परकं कोण, म्हणून तिने या सगळ्यामध्ये पुन्हा जानकीला येऊन भेट घेतली आणि त्याचंच इकडे भांडवल करण्यात आलेलं आहे. तिने जानकीची भेट घेत माफी मागितली. माफी मागत या सगळ्यामध्ये ती आता म्हटलीसुद्धा की मी चुकले, मी ह्या ऐश्वर्याचं ऐकायला नको पाहिजे होतं, ऐश्वर्याचं ऐकून मी खूप मोठी चूक केलेली आहे, असं तिने आपला गुन्हा कबूल केला. आपला गुन्हा कबूल करून मग तिने या सगळ्यामध्ये आता जानकीला खरं सांगितलं. ही जानकीने कोणत्याही प्रकारचं हिच्याकडून टेंडर नाही घेतलं आणि आम्ही काही शरूला पैसे बिसे नाही दिलेले आहेत, शर्वरीला फक्त आम्ही मदत केली होती. यावरती ऐश्वर्या म्हणते, बस झालं, ही सगळी खोटी नाटकं सांगण्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या बायकोनी नानांना ढकललं हे सत्य कसं बदलू शकता, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऋषिकेश म्हणायला लागतो, माझ्या बायकोने ढकललं नाही आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय, मग काय नाना खोटं बोलले का? यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना हे का बोलले, काय बोलले या सगळ्याचा मला न काहीही गोष्टी ऐकायच्या नाही आहेत. या सगळ्यामध्ये मला आता कोणत्याही बाबतीत तुझं काही ऐकायचं नाही आहे, कारण कारण ज्या वेळेला नाना हे सगळं काही बोलतील ना त्याच वेळेला मी विचार करेन की नानांनी माझ्याशी संबंध तोडलेत, जर खरंच नानांच्या मनात असेल ना तर नाना खरं येऊन सांगतील आणि तेव्हा सगळ्यांचे डोळे उघडतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, हो ना, पण नानांनी आत्ता तरी नाही ना सांगितलंय, मग निघायचं इथून, आत्तापर्यंत आमच्या नजरेत तुम्हीच दोषी आहात. असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेश चिडतो आणि सारंगच्या अंगावरती धावून जातो. सारंग आता ऋषिकेशला सांगतो, भास्कर, मला तुमचं काहीही ऐकायचं नाही आहे, आत्ताच्या आत्ता इथून तुम्ही निघा. असं म्हणत मग मात्र आता इकडे सारंग चिडतो, ऋषिकेश त्याच्या अंगावरती येतो, त्याच्या एक खाडकन मुस्काटीत ठेवून देतो. आता नानांना हा प्रकार असह्य होतो. आपल्या मुलाला या सगळ्यामध्ये अशा गोष्टीने वावरणं किंवा अशाबद्दल काही बोलणं ही गोष्ट आता नानांना सहन होत नाही आणि मग नाना पेटून उठतात. इकडे आता सुमित्रा सांगत असते, अरे थांबा, अरे थांबा, पण या सगळ्यामध्ये कोणीही थांबायला मागत नाही आहे आणि कोणीही या सगळ्यामध्ये आता माघार घ्यायलासुद्धा मागत नाही. मग मात्र खूप आता पेटून उठलेल्या वातावरणाला शांत करण्यासाठी नाना आता समोर येत. नाना अचानकपणे खुर्चीतून उठतात आणि बाहेर येतात. बाद झालं असं म्हणत नानांना एकदम अचानक उठलेलं बघून आता सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. नानांचं असं वागणं सगळ्यांना आश्चर्यकारक असतं. मग नाना पेटून उठत म्हणतात, बाद झालं सारंग, ऐश्वर्या, तुमची सगळी नाटकं आता बंद करा. बस झालं, सगळ्यांच्या या गोष्टीमध्ये आता मी गप्प बसणार नाही आहे. मी या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत गप्प होतो, मला हे होत नव्हतं, पण आज मी काहीही गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आणणार आहे. किती काही झालं तरी मी आता गप्प बसणार नाही. असं म्हणत नाना पेटून उठतात आणि ते सांगायला लागतात, ऋषिकेश बरोबर बोल. आता मात्र सारंग आणि आता ऐश्वर्या हादरते. सारंग म्हणतो, नाना काय बोलताय, तुम्हीच तर जानकी वहिनींकडे बोट दाखवलं होतं ना. नाना म्हणतात, हो, कारण या तुझ्या नालायक बायकोने या सगळ्यामध्ये ओवीला किडनॅप करण्याची धमकी दिली होती. हिने ओवीला किडनॅप करेन म्हणून मला सांगितलं होतं आणि त्यासाठी मी घाबरलो आणि हिने मला सांगितलं की काहीही झालं तरीसुद्धा जर तुम्ही माझं नाव घेतलं तर मी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता पाठवेन, ते म्हणजे ओवीला किडनॅप करेन, ओवीला किडनॅप करून मग मात्र तुम्हाला इंगा दाखवेन. त्यामुळे तुम्ही ओवीची हे वाचवायची की जानकीला वाचवायचं हे तुम्ही बघा. आणि त्या खातर मला या सगळ्यामध्ये जानकीचं नाव घ्यावं लागलं. मला जानकीला अडकवायचं नव्हतं, पण हिने या सगळ्यामध्ये मला जानकीचं नाव घ्यायला भाग पाडलं ओवीच्या जीवाखातर. आता मात्र नाना चिडतात आणि बाद झालं, आता मी कुणाचंच काही ऐकून घेणार नाही. जानकी निर्दोष आहे, जानकीचा या सगळ्यामध्ये काहीही दोष नाही आहे. जानकीला अडकवण्यासाठी हा सगळा घाट हिने घातला होता. सुमित्राला आता हादरते. सुमित्राला आपल्या कानांवरती विश्वासच बसत नाही.
सिरियसली ऐश्वर्याने हे सगळं केलं आहे यावरती आता सुमित्रा विचारच करत बसते आणि ती विचार करते, नाही नाही, या ऐश्वर्याला अशा पद्धतीने हे सगळं वागताना मला ऑलरेडी समजायला पाहिजे होतं. मला समजायला पाहिजे होतं की हिने हे सगळं नाटक केलेलं आहे जानकीला अडकवायला. जानकी जीवाच्या आकांताने सांगत होती, पण यांनी सांगितल्यामुळे मी गप्प बसले. आता मात्र इकडे ऋषिकेश म्हणतो, बघितलं सारंग, मी आत्ताच म्हटलं होतं ना की या सगळ्यामध्ये नानांचं जर का माझ्यावरती खरंच प्रेम असेल तर नाना नक्की उठून आता मला सांगतील, नक्की उठून मला प्रोटेक्ट करतील आणि नानांचं माझ्यावरती प्रेम आहे. सुमित्रा रणदिवे, तुमचं माझ्यावरती प्रेम नसलं, मी तुमच्यासाठी जरी सावत्र मुलगा असलो ना तरी नानांचा मी सख्खा मुलगा आहे. ही गोष्ट नानांनी सिद्ध केलेली आहे. नानांनी पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशची बाजू घेतलेली असते आणि आता सुमित्रा हादरते. ऋषिकेश, काय बोलतोयस तू? नाना म्हणता, सुमित्रा तू गप्प बस. ज्या बाईला 10 वर्ष ओळखतेस तिच्यावरती विश्वास न ठेवता जी बाई 10 महिने नाही या घरामध्ये येऊन झाली तिच्यावरती तू विश्वास ठेवलास. सुमित्रा, मला खरं तर तुझा राग येतोय. तू या सगळ्यामध्ये चुकलीस सुमित्रा. तू जानकीवरती विश्वास ठेवायला हवा होतास. जानकीवरती विश्वास ठेवून तू या सगळ्यामध्ये आता तिला घरात ठेवून हिला घराबाहेर काढायला पाहिजे होतंस, पण तू चुकलीस सुमित्रा. तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही आहे. बाद झालं, आता मला कोणाचं काही ऐकायचं नाही आहे. आत्ताच्या आत्ता या सारंग आणि ऐश्वर्याला बाहेर काढा. जर ऐश्वर्याला बाहेर काढण्यासाठी सारंग तयार नसेल तर सारंगलासुद्धा या घरातून बाहेर काढायला मी कमी करणार नाही, असं म्हणत चिडलेले नाना आता या सगळ्यामध्ये खूप रागवतात, चिडतात. आता सुमित्रा हादरते आणि नाना म्हणतात, मला सुमित्रा तुझ्याशी सुद्धा काही बोलायचं नाही आहे. नानांचं हे वाक्य ऐकून सुमित्राला धक्का बस. फायनली ऋषिकेशची जीत झालेली असते. ऋषिकेशला या सगळ्यामध्ये न्याय मिळालेला आहे. नानांनी ऋषिकेशची बाजू घेत सत्याचा अचूक उलगडा केलेला आहे.